जोडीनं कालचं मैदान अव्वल क्रमांकानं सोडवलं. पुन्हा एकदा चॉकलेट बॉय साहिल चाळके. लांडग्यांचा घरचा साथ पळतोय. ओ हरण्या, राजाच्या जोडीला हरण्या पळतोय. नादच करायचा नाही. जबरदस्त हरण्याचा स्पीड वाढू दे. लांडगे साहेब वाट बघतायत. आला हरण्या, आला बघा. जबरदस्त.
1398.
1398 क्रमांकाला जोडी बसते संजय लांडगे, वाडा वेसराडकरांचा राजा आणि हरण्या.
भलर ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर. चांग भलर देवा चांग.